त्रिगुणी गणेश उत्सव मंडळ आसलगावच्या वतीनं ह.भ.प दत्ता महाराज अहिर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम. कीर्तन हे ज्ञान आणि भक्तीचा संगम आहे, ज्यातून व्यक्तीचा आध्यात्मिक विकास होतो आणि आपल्या समाजाची उन्नती होते, असं प्रतिपादन ह.भ.प दत्ता महाराज अहिर यांनी आपल्या कीर्तनाद्वारे केलं. आसलगाव येथील त्रिगुणी गणेश मंडळ हे विविध समाज उपयोगी उपक्रम आपल्या मंडळाद्वारे राबवत असून दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी ह.भ.प दत्ता महाराज अहिर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्रिगुणी गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष गोपाल खापट तसेच लीला आधार काळे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता निलेश भेलके यांनी दत्ता महाराज यांचं शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देत स्वागत केलं. या कीर्तनाच्या कार्यक्रमाला ज्ञानेश्वर महाराज दाते, किशोर महाराज मांगटे, शत्रुघ्न महाराज गिरे यांच्यासह अन्य टाळकरी मंडळी आणि कीर्तनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला गणेश उत्सव मंडळाचे सदस्यांसह गावातील महिला, पुरुष, तरुण शेकडोंच्या संख्येनं उपस्थित होते.